यात सहभागी सर्व लोक शरद पवार कथाचे प्रभाकर राव देशमुख सुप्रिया सुळे रोहित पवार यांचे कॉल्स देखील आहेत एकतर मी देवेंद्रजींचं भाषण स्टेटमेंट ऐकलेलं नाही मी पार्लमेंटमध्ये मध्ये व्यस्त होते आणि त्याच्यानंतर वन नेशन वन इलेक्शनची जॉईंट पार्लमेंटरी कमिटी आहे त्या कामात मी व्यस्त होते तुमचा आग्रह होता प्रेसचा म्हणून खर तर मी तुमच्याशी बोलते कारण मला आश्चर्यही वाटलं की जो आरोप माझ्यावर झालेला एक तर माझं आयुष्य माझा मोबाईल हा पूर्णपणे पारदर्शक आहे हो मी पत्रकारांच्या कॉन्स्टंट कॉन्टॅक्ट मध्ये असते का तो हसते इथे जेवढे माईक घेऊन उभे आहेत ना हे तुम्ही सगळे इथले किंवा जे बघत असतील या सगळ्या पत्रकारांचे मला रेग्युलर मेसेजेस येतात त्यांचे फोन्स येतात त्यांनी जे बातमी केली त्याचे तुम्ही व्हिडिओज तुम्ही सगळे मला पाठवता जसे तुम्ही पाठवता तुषार खरा त्यांना ओळखते का अर्थातच मी त्यांना ओळखते त्यांचा पॉप्युलर युट्यूब चॅनल आहे त्यांनी माझी लोकसभेला विधानसभेला इंटरव्ह्यू देखील घेतलेले अर्थातच मी त्यांना ओळखते आणि लोक मला पाठवतात बातम्या ऑफकोर्स पाठवतात मी त्या फॉरवर्ड करते तर नाही मी फॉरवर्ड करत नाही आणि एका सशक्त लोकशाहीमध्ये एका लोकप्रतिनिधीला आणि पत्रकाराला बोलायला प्रॉब्लेम काय हा माझा पहिला मुद्दा आहे त्याच्यामुळे मला खरं तर आश्चर्य वाटलं आणि माझी भाषण माझे सगळे सोशल मीडियाचे अकाउंट हे सगळे पारदर्शकपणे तुम्ही सगळे पाहता मी कधीही कोणत्याही व्यक्तीबद्दल वैयक्तिक स्टेटमेंट केलेला नाही करणारी नाही कारण का माझ्या आई वडिलांनी माझ्यावर केलेले संस्कार कैलासाशी यशवंतराव चव्हाणांचे संस्कार हे माझ्यावर आहेत त्यामुळे तुम्ही माझी सगळी भाषा डेटा स्पिक्स लावडर दॅन वर्ड्स हा पहिला मुद्दा आणि केस केसमध्ये मी एक स्टेटमेंट केलेलं मला आता क्लिअरली आठवतंय मी असं म्हणले होते की एक कोटी रुपये ज्याचा आरोप झाला त्या महिलेवर मला चिंता अशी होती की एक कोटी रुपये कॅश जेव्हा नोटबंदी झालेली आहे कॅश नाही आहे मग सगळे जर बँकिंग सिस्टम मध्ये आले तर एक कोटी रुपये कॅश आले कुठून आणि मला क्लिअरली आठवत मी मीडियात असंही बोलले होते की मी हे निर्मला जीन पर्यंत आहे कारण का एवढा कॅश जर एक कोटी रुपये कॅश ह्याची अकाउंटेबिलिटी आहे का हे एक कोटी रुपये कुठल्या अकाउंट मधून काढले कुठल्या बँकेतून कोणी काढले हे या देशाला कळलं पाहिजे कारण का नोटबंदी करताना आदरणीय प्रधानमंत्र्यांनी असं सांगितलं होतं की ब्लॅक मनी इरॅडिकेशनसाठी कॅश काढून आपण सगळ्यांना बँकिंग सिस्टम मध्ये आणूया म्हणून नोटबंदी झाली मग एक कोटी रुपये कॅश कुठून आले एवढंच मी बोललेले माननीय देवेंद्रजींनी अनेक नावं त्याच्यात घेतली त्यातल्या कुठल्या व्यक्तीला मी भेटलेले नाही आणि मी त्यांना ओळखती नाही मला नावंही त्याच्यातली माहिती नाही आणि माझं स्पॉट लोकेशन हे तुम्हालाही सगळ्यांना माहिती असतं आणि आजकालच्या तंत्रज्ञानामुळे कॅमेराजमुळे कोण कुठे गेलं काय गेलं भेटलं हे सगळ्यांनाच माहिती असतं त्याच्यामुळे मी कुणाला भेटले वगैरे हे मी पारदर्शक आयुष्य जगते त्यामुळे मी कुणालाही भेटलेले नाही मला या विषयाची फारशी माहिती नाही हो घरातांना ओळखते का मी हो ओळखते त्यांच्यामध्ये आणि माझ्यामध्ये अनेक वेळा संभाषण झाले का हो त्यांनी माझा इंटरव्ह्यूज घेतलाय आणि